पालघर जिल्ह्याच्या डोंगराळ आणि आदिवासी बहुल भागातील मोखाडा ग्रामीण रुग्णालयात आरोग्य व्यवस्थेतील ढिसाळपणा पुन्हा एकदा समोर आला आहे. येथील वैशाली बात्रे या महिलेला बावीस ऑक्टोबरला सकाळी प्रसूती वेदना सुरू झाल्याने मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तब्बल बारा तास कोणताही डॉक्टर रुग्णालयात हजर नसल्याचा गंभीर आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. रुग्णालयात फक्त एक परिचारिका उपलब्ध होती, तीच उपचार आणि देखरेख करण्याचा प्रयत्न करत होती, परंतु वैद्यकीय तज्ज्ञ उपलब्ध नसल्याने आवश्यक उपचार वेळेत न झाल्याने रात्री उशिरा झालेल्या प्रसूतीनंतर नवजात बाळाचा काही क्षणातच मृत्यू झाला. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून दिवाळीच्या सणाच्या काळात शोककळा पसरली आहे. वैशाली यांचे पती अशोक बात्रा यांनी सांगितले, दिवसभर कोणताही डॉक्टर रुग्णालयात आला नाही. जर वेळेत तज्ज्ञ डॉक्टरांनी उपचार केले असते किंवा माझ्या पत्नीला लवकरच वरिष्ठ रुग्णालयात हलवले असते तर आमचे बाळ आज जिवंत असते. ग्रामीण भागातील लोकांना आरोग्य सेवेसाठी अजूनही जीव गमवावा लागतो, हे अत्यंत दुर्दैवी आहे. घटनेनंतर परिसरातील नागरिक आणि स्थानिक सामाजिक संघटना संतप्त झाल्या आहेत. मोखाडा तालुका हा आदिवासी व डोंगराळ भाग असल्याने येथील नागरिकांना तातडीच्या आरोग्य सेवा उपलब्ध होण्यात वारंवार अडचणी येतात. डॉक्टरांची कमतरता, सुविधा अपुऱ्या असणे आणि औषधांचा तुटवडा या समस्या कायम असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. या घटनेनंतर परिसरातील ग्रामस्थांनी आरोग्य यंत्रणेविरोधात संताप व्यक्त केला आहे. मोखाडा आणि जवळच्या ग्रामीण भागात कायमस्वरूपी डॉक्टर नेमवावेत, प्रसूती कक्षात चोवीस तास वैद्यकीय सेवा उपलब्ध करावी आणि दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुका हा अत्यंत दुर्गम आणि आदिवासी बहुल क्षेत्र आहे. येथे आरोग्य सुविधा अत्यल्प असून अनेक वेळा रुग्णांना जवळपास पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावरील जव्हार किंवा नाशिककडे हलवावे लागते. अशा परिस्थितीत तातडीची प्रसूती, अपघात किंवा गंभीर आजारांच्या घटनात जीवितहानीचा धोका वाढतो.